नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत सर्जा बळीराजामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज रविवार, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. आज दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस येथील बैल बाजार हा सुरू झालेला आहे. मित्रांनो, मागील दोन आठवड्यापासून बैल बाजार हा बंद होता वरून आदेशावरून. तर मित्रांनो, आता आपण बघू शकतात की माझ्या पलीकडे आता बैल बाजार हा चालू होणार आहे. शेतकरी पण येत आहेत आणि व्यापारी दादा पण येत आहेत मित्रांनो. तर विषय असा आहे की आता या रविवारपासून किंवा या बाजारपासून बैल बाजार सुरू झालेला आहे आणि आपला देव पाऊस हा पण चालू होते मित्रांनो. ठीक आहे, तर बैलजोड्या आपण आता येत आहेत, तर त्यांच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर तुम्ही निरीक्षण करा मित्रांनो, मी जे व्हिडिओ बनवतो त्याच्यावर तुम्ही निरीक्षण व्यवस्थित करा की पाय पाय दाखवण्याचा प्रयत्न करतो किंवा बोमूट दाखवण्याचा प्रयत्न करतो किंवा दात दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि जी किंमत असते मित्रांनो, ही शेवट व्यापारी आणि शेतकरी दादांमध्ये असते, ती वस्तू त्यांची असते, ती बैलजोडी कितीमध्ये देण्याची इच्छा असते तर त्यांच्यावर असतं मित्रांनो. आपण मध्ये तर काही बोलू शकत नाही किंवा आपण पुढे काही जास्त बोलू शकत नाही. तर विषय असा आहे मित्रांनो, तर शेतकरीचा विषय असा असतो की एक वेळेस नाही पण चार वेळेस हा बैलजोडी तुम्ही पारखून घ्यायला पाहिजे. आणि दुसरा विषय असा असतो मित्रांनो, इथं लबाडीचा विषय नाही आहे की जी बोली बंधन होईल तीच तुमच्याजवळ केली जाईल मित्रांनो. कारण की मी ज्या दावणावरील व्हिडिओ बनवतो तर त्या व्यापारी दादांशी मी पूर्ण पहिले माहिती किंवा बोलीबंधन करून घेतो की तुम्ही जे शेतकरी दादांजवळ बोलीबंधन करणार आहेत ती होणार आहे का बा, उठ्या बशा मारख्या. ठीक आहे, तर तसंच होईल मित्रांनो. कारण की कसं आहे, आपला शेतकरीचा जो पैसा असतो हा फार कष्टाचा असतो आणि कामं फार महत्त्वाची असतात. आता हे जे दिवस आहेत आपले बाणीचे कामं आहेत मित्रांनो, कारण की कामं हे जे आहेत आपले आता जवळ डोक्यावर येऊन गेलेले आहेत, म्हणजे सुरूच होऊन गेलेलं आहे मित्रांनो, बराबर. तर त्याच्यामुळे कसं आहे, प्रत्यक्ष मार्केटमध्ये अवेलेबल राहायला पाहिजे किंवा उपस्थित राहायला पाहिजे मित्रांनो. आणि आपण जे डोळ्यावर बघतो तर ते प्रत्यक्ष डोळ्यावर पाहिल्यानंतर आपल्याला पण समजतं, बैलांची पारख येते की बैल कसा चालतोय, चारी पाय चांगले आहेत का, बोमूट चांगलं आहे का, दात लागलेले आहेत का, ठीक आहे, आणि उठ्या बशा, ठीक आहे. पण व्हिडिओ बनवण्याचं कारण काय असतं मित्रांनो की या बाजार किंवा या आठवड्याला बैल बाजार कसे आलेले आहेत, बैल कसे आलेले आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला असतो व्यापारी दादांचा, ठीक आहे. तिथून तुम्ही त्यांना कॉल करून विचारपूस करू शकता की पुढच्या आठवड्याला बैलजोड्या कशा येणार आहेत, ठीक आहे. आणि तुमच्या माहितीनुसार किंवा तुम्हाला जसं पटेल, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही व्यापारीशी फोनवर कॉन्टॅक्ट करू शकतात. दुसरा विषय, तुम्ही मार्केटमध्ये अवेलेबल राहू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बोलीबंधन जोडी आवडली किंवा नाही आवडली ते तुमच्यावर असतं मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता आपला पावसाळा हा चालू झालेला आहे मित्रांनो, तर कापूस हा फार कमीत कमीत लावण्याचा प्रयत्न करा, कारण की कापसामुळे आपलं मागच्या वर्षी फार नुकसान झालेलं आहे.
दुनियाभरची मजुरी लागली मित्रांनो, ठीक आहे. आणि कापसाला सहा हजार सात हजारच्या वरती भाव दिला नाही सरकारने, त्याच्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांनी मका, सोयाबीन वगैरे इतर काय जे असतील मित्रांनो याच्यावर प्रेशर द्यायला पाहिजे. आणि असं पण मजूर भेटत नाही, मजूरचं जास्ती तूस तूस आहे मित्रांनो, ठीक आहे. तर शॉर्टकटमध्ये काम आवरा, बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघू शकतात मित्रांनो, आज चोपडा बैल बाजार छान आणि खूप शेतकरी आलेले आहेत. बैलजोड्या पण <clears throat> ही एक बैलजोडी मित्रांनो, लेंडा, ठीक आहे. किती दात आहेत भाऊ? किती दात आहेत काका?
आता कर्जात झाले दादा.
करदात आहेत का? कुठले आहे आपण?
अंबडगाव.
अंबळगावचे आहेत का? कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
यांना ऐंशी हजार मध्ये.
बरं, मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
सांगा बरं.
ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव डबल झिरो त्रेपन्न.
हां, बरं, कुठले आहेत आपण?
अंबडगाव.
नाव काय आहे आपलं?
अशोक अभिमनाय रे.
आहे रे, बघू शकतात मित्रांनो, एकदम छान.
गरीब आहे दादा, कशामध्ये बिल दूर त्यांना.
मारण्याची, बसण्याची, उठण्याची सगळी फुल गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी रे, फुल गॅरंटी रे.
बघू शकतात मित्रांनो, एकदम छान बैलजोडी आहे. आज जर सौदा झाला तर काही टेन्शन नाही, नाही झाला तर त्यांनी नंबर त्यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांना संपर्क करू शकता.
आपण एक रुपयावर बैल देणार.
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो.
अरे अरुण कुमार
किती दात आहेत भाऊ?
पुरव जायला.
पुरावी घ्यात का?
हा,
ठीक आहे, दात द्या काढ बरं. हां
देखले.
हां हां काय नाव आहे भाऊ आपला?
हा, तुषार धनगर.
तुषार धनगर. मोबाईल नंबर आहे का?
हा, ऐंशी झिरो सात त्र्याण्णव पासष्ट त्र्याहत्तर.
सांग बरं. हां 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 नाव काय आहे?
तुषार धनगर.
तुषार धनगर.
हा, आंबाडे.
राहणार कुठला आहे भाऊ? अंबाडे. राऊंड मारून दाखव बरं. हे बघा मित्रांनो, एकदम छान बैलजोडी आहे. हे बघा, काय किंमत आहे भाऊ?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये सांगितले मित्रांनो. बैलजोडी बघू शकतात. व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आज जर सौदा झाला तरी पण विचारून घ्यायचं, नाही झाला तर मोबाईलवर विचारून घ्यायचं मित्रांनो. एक नंबर बैलजोडी आहे, लहान पोटी आहे, बारीक चामडीचे आहेत आणि हे त्यांचे पाय आहेत मित्रांनो मागचे, ठीक आहे. खुरा पण व्यवस्थित आहेत, बोमुट वगैरे नाही आहे. हे बघा ना. तर आता आपण पुढचे शेतकऱ्यांचे बैल बघू.
हे छोटे छोटे वासरी आहेत मित्रांनो, लेंडा वासरी. चारशे चार आहेत. कितीमध्ये द्यायचे आहेत दादा? वीस हजार का? मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नहीं है.
मोबाईल नंबर नाही आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. ही एक जोडी मित्रांनो अजून. चला दादा का हो जावाल तर जागा द्या असं.
नाही. हा हा.
बस बस बस. ही एक बैल जोडी मित्रांनो बघू शकता आपण.
हा.
काय रे दादा वारली की?
पारले ते.
हो. हे बघा मित्रांनो, हे त्यांचे मागचे पाय आहेत. बोमट वगैरे नाही आहे मित्रांनो, खोरा वगैरे पण चांगले आहे. ठीक आहे. कोत्र दात सर
अरे पाच हजार ना. पत्रा चार
दिखाती
देखना जी देखा कलांग दे.
है राहू दे रे, राहू दे रे, राहू दे. ठीक आहे, बघू शकतात मित्रांनो, एकदम छान बैल जोडी आहे. व्यवहार चालू आहे. ही एक बैल जोडी मित्रांनो बघू शकतात. हे बघा, हे बघा. ठीक आहे, एक नंबर बैल जोडी आहे. आता आपण दात बघू किंवा त्यांचे <clears throat> चाल बघू मित्रांनो. किती दात आहेत दादा?
करतात दादा.
दात दाखवा बरं. नाही करदात आहेत मित्रांनो, दोघे करदात आहेत. ठीक आहे. बरं, नाव काय दादा आपलं?
दीपेश धनगर अंबाडे.
कुठले आहेत? आंबाळा. मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस.
हा हा चौऱ्याहत्तर सव्वीस. किती पर्यंत द्यायची आहे दादा?
एक पंधरा सांगायची दहा पंच्याण्णव द्यायची.
एक लाख पंधरा हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहार करताना होऊन जाईल दादा. एकदम बेस्ट जोडी आहे. राऊंड मारून दाखवा बरं दादा शेतकरी दादांना. हे बघा मित्रांनो, हे शक्कल आहे मित्रांनो. पाय बघा, पाय पण सुरळीत आहे. ही एक बैल जोडी मित्रांनो बघा.
बघू शकतात मित्रांनो, जोडे चांगले आलेले आहेत, शेतकऱ्यांची पण गर्दी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ही ही एक बैलजोडी आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे मित्रांनो, बघा एकदम छान.
दादा बैला कसा उभा करत रे, बैला सारखं उभा कर.
किती दात आहेत भाऊ?
दादा पूर्ण आहे दाताला.
दाताला पूर्ण आहेत का? कुठले आहेत दादा आपण?
मंगरूळ
मंगळूरचे आहेत का? ना नाव काय दादा आपलं?
राजरोही दादनगर.
बरं, दात दाखवा बरं एक मिनिट, पाहू देतील का?
मग मग
हां, पूर्ण झालेले आहेत.
आता जास्त पूर्ण होत आहे दादा ते.
बरं बरं, हे पहा. बरं, मोबाईल नंबर काय दादा आपला?
त्र्याण्णव सत्तर एकाहत्तर बत्तीस त्र्याण्णव.
हां, बरं, कितीमध्ये देण्याची इच्छा आहे दादा?
दादा फायनल आपल्याला एक पंचवीस घ्यायचे.
एक लाख पंचवीस हजार. तर शेतकरी दादानो, दादांनी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. बैलजोडी बघा, व्यवस्थित बघा. ठीक आहे. त्यांचे पुढचे पाय दाखवतो तुम्हाला, त्याच्यानंतर बोमूट दाखवतो मित्रांनो, बोमूट वगैरे नाही आहे. ही त्यांची मागची साईड आहे मित्रांनो.
हा.
हे बघा, बोलीबंधन कशी आहे दादा तुमची? असं बोलीबंधन कशी आहे?
बोली पण मारक्या बट्टा सर्व कामाला चालू आहेत बैल.
बर बर, चालेल चालेल, काही हरकत नाही.
एक रुपयावर पण बैल देऊ उदा.
सगळे सगळे बोलीबंधन आहे मित्रांनो.
आकलून पैसे.
ठीक आहे. आज जर सौदा झाला तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, विचारून घ्या. नाही झाला तर मोबाईलवर व्यवहार करू शकता. ठीक आहे. एक नंबर बैलजोडी मित्रांनो, फेस चेहरा पण चांगला आहे. तर मित्रांनो, ही जी बैलजोडी शेतकरी दादांची आहे, तर दादांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, तर कॉन्टॅक्ट करू शकतात. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ शकतं.
देखो काय जोड़ फोड़ रहा तो जोड़ी जोड़ी ले लेना हम.
हॅलो. हा, आता आहे बापू नाव.
बघू शकतात मित्रांनो बैल जोड्या. आज तर मार्केट एकदम टाईट आहे, ठीक आहे, कारण की दोन आठवड्यापासून बैल बाजार हा बंद होता. हे बघा मित्रांनो, चाल बघा तुम्ही.
नहीं नहीं, पच्चीस से लगेंगे दादा.
तार खाली. एक नंबर बैल जोडी आहे मित्रांनो, बघू शकता. ठीक आहे. देखाव देखाव.